नमस्कार, आज आपण आलेलो आहोत महालक्ष्मी सरस दोन हजार पंचवीस येथे, ज्याचं लोकेशन आहे बीकेसी ग्राउंड, मुंबई येथे. आपण इथे बघत आहात की संपूर्ण महाराष्ट्रामधून जवळपास पाचशे समूह महाराष्ट्रामधील आहेत आणि महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा यामध्ये शंभर पेक्षा जास्त समूह इथे आलेले आहेत. तर आपण इथे वेगवेगळ्या प्रकारचे इथे आपण अ, समूहाचे प्रोडक्ट्स इथे बघू शकता. इथे आपण बघू शकत आहात की किती सारे यामध्ये स्टॉल्स इथे लागलेले आहेत. तर आज आपण एक वैविध्यपूर्ण असा एक समूह आपल्याला इथे सापडलेला आहे, ज्याचं नाव आहे रमाबाई स्वयंसहायता समूह, ज्याचा स्टॉल नंबर आहे ए एकशे एक्केचाळ. तर आपण याच्या याची सविस्तर माहिती आपण ताईकडून माहिती घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
अं, आपला परिचय द्या आणि आम्हाला थोडक्यामध्ये याची माहिती द्या.
बरं सर, माझ्या गटाचं नाव आहे रमाबाई बचत गट, सुनगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
तर ताई, आम्हाला सांगा, आपल्या स्टॉल वरती कोणकोणते उत्पादन आहेत?
हे बघा, आपलं हे सोयाबीन रोस्टेड आहे.
हे सोयाबीन रोस्टेड.
सोयाबीन रोस्टेड आहे.
हा.
आणि हे मुलांचं वजन वाढते याच्यासाठी आपलं सूर्यफूल आहे.
हे सूर्यफुलाची बिया.
सूर्यफूल. हा, सूर्यफूल हे आहे- हे सोलून याला खातात.
हे सूर्यफूल आहेत. ओके.
आणि आपल्याकडं आहे आवडा सुपारी आहे.
हे आवळ्यापासून आवळ्यापासून बनवलेली सुपारी आपण बघू शकता.
ही आवडा सुपारी. सुपारी. हा, आणि हे आहे आवड्याची कॅन्डी.
हे आवळ्यापासून बनवलेले कॅन्डी खूप छान लागते लहान लेकरासाठी खूप, आणि सगळे खाऊ शकतात.
कॅन्डी. हा. आम्ही हे स्वतः
खूप चांगले चॉकलेट टाईप असते ते.
स्वतःच तयार करतो. आणि ही आपल्या मुसळीची मुळा आहेत, मुसळीच्या मुळा.
हे काय आहे ते? ही वनस्पती आहे, मुसळी मुसळी वनस्पती आहे.
हे हा, हे आम्ही स्वतः म्हणजे शेतात उत्पादन काढून तयार करतो.
ओके.
आणि आपलं हे सफेद मुसळीची पावडर, सफेद मुसळीची पावडर हे पण आम्ही स्वतःच तयार करतो.
या- याचे काय फायदे ते सफेद मुसळी हे थोडं वेगळं प्रोडक्ट वाटतंय वाटतंय आम्हाला.
बरं सर, हे आहे ना, हे आम्ल पित्त, वात, दम, शुगर, ऍसिडिटी, मूळव्याध, मुतखडा, पोटाचे विकार, रक्त शुद्ध करते, पोट दुखणं, पोट साफ, म्हणजे एक शक्तिवर्धक म्हणून वापरतात याला.
ओके, म्हणजे सर्व गुणकारी सगळ्या याच्यावरती आहे.
गुणकारी, गुणकारी, शंभर टक्के फायदे.
आणि हे कोण घेऊ शकतात? याच्यासाठी काही वयाची अट वगैरे काही आहे का?
ओ आहे ना, आहे.
हा, म्हणजे किती किती वर्षापासून?
म्हणजे हे चाळीस वर्षाच्या नंतरचे सगळेच खातात याला.
चाळीस वर्षाच्या नंतर ते सगळे घेऊ शकतात.
नंतर सगळेच खातात, म्हणजे हाडं मजबूत करते ते,
बर, या हाडं मजबूत मजबूत करते, प्रतिकार शक्ती वाढवतात, बरोबर आहे.
वाढवते. हो.
आणि हे खूप चांगलं आहे, नॅचरल आहे, याच्यामध्ये कोणतेही रासायनिक घटक वगैरे मिस मिसळवलेले नाहीत, त्यामुळे तुम्ही हे प्रोडक्ट सुद्धा घेऊ शकता. हे सगळ्यात पूर्ण स्टॉल जे आहे महालक्ष्मी एक्झिबिशन सरस, यामध्ये सगळ्यात वेगळं आणि नाविन्यपूर्ण असं हे इथं उत्पादन आहे.
तर जर आमच्या काही अं, जे व्ह्युअर्स जे बघतात यांना जर हे प्रोडक्ट जर तुमचे आहे हे ऑनलाईन पद्धतीने जर मागवायचे असेल किंवा जर तुम्हाला संपर्क कॉल करून जर मागवायचे असेल तर याची सेवा तुम्ही उपलब्ध करून देता का?
हा. हो सर, हो.
तर काय आपला तर तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर ताई?
आम्ही कुरिअर न पाठवतो. असतात ना. म्हणजे आम्हाला याचे हे डबे घेतले, याचा फायदा झाला तर आम्हाला परत फोन करून मागवतात, आम्ही त्यांना पोहोचवतो.
काय सांगा? तुम- तुमचा नंबर सांगा ताई आमच्या व्ह्युअर्सला.
माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा झिरो चार एकोणसत्तर.
Thank you ताई. अं, जर तुम्ही महालक्ष्मी सरस मुंबईमध्ये जर राहत असाल तर अकरा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी या काळामध्ये बीकेसी ग्राउंड येथे हे आयोजित केलेलं आहे, जे बँड्रामध्ये आहे, ज्या आणि स्टॉलचा नंबर आहे ए बी एकशे एक्केचाळ, ज्याचं नाव आहे रमाबाई स्वयंसहायता समूह, जो बुलढाणामधील आहे. तर येथे तुम्ही आवर्जून नक्की भेट द्या आणि हे जे युनिक प्रोडक्ट्स आहेत वेगवेगळे, हे नक्की घ्या, जे शरीरासाठी खूप चांगले आहे. Thank you.